नमस्कार मित्रांनो, प्रत्येकाला आपलं जीवन बदलायचं असतं. कुणाला यश, कुणाला पैसा, कुणाला शांतता, तर कुणाला ओळख. पण प्रश्न असा की जीवन खरंच बदलायचं असेल तर काय करायला हवं? आज मी तुमच्यासोबत पाच अशी गोष्टी शेअर करणार आहे ज्या केल्या तर तुमचं आयुष्य हंड्रेड पर्सेंट बदलू शकतं. शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटची गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे. POINT 1, स्वतःला ओळखा. सुरुवात इतरांना बदलल्यापासून नाही, सुरुवात स्वतःला ओळखण्यापासून होते. बहुतेक लोकांना माहीतच नसतं की त्यांना आयुष्यात हवंय काय, काय आवडतं, कोणते लक्ष आहे, कोणता मार्ग योग्य आहे. पाच मिनिट शांत बसा, कागदावर लिहा, मी खरोखर काय बनू इच्छितो. जेव्हा विचार स्पष्ट असतो तेव्हा मार्ग आपोआप तयार होतो. POINT 2, शिस्त, डिसिप्लिन. यश इच्छेवर नाही, शिस्तीवर मिळतं. इच्छांनी भरलेले असतात, पण शिस्तीने रिकामे. सगळे सुरुवात करतात, पण फार कमी लोक शेवटपर्यंत टिकतात. रोज थोडं करून दाखवा. सकाळची एक सवय लावा. फोनकडे कमी, ध्येयाकडे जास्त बघा.
POINT 3, वाईट सवयीपासून दूर राहा. जीवन बदलत नाही कारण अडथळे मोठे आहेत, कारण आपण स्वतः अडथळे तयार करतो. उशिरा उठणे, procrastination, negative people, mobile addiction या सवयी तुमच्या भविष्य खातात. एखाद्या वाईट सवयीवर विजय मिळवला तर तुमचं अर्ध आयुष्य बदलतं. एक वाईट सवय निवडा, पुढचे एकवीस दिवस सोडा. हे तुमचं खऱ्या बदलाचं पहिले पाऊल असेल. POINT 4, योग्य लोकांसोबत वेळ घालवा. तुम्ही कोण आहात हे लोकांनी सांगत नाही, तुम्ही ज्यांच्यासोबत वेळ घालवता तेच लोक सांगतात. जर तुमचं वातावरणच निगेटिव्ह असेल तर तुम्ही पॉझिटिव्ह होऊच शकत नाही. सक्सेसफुल लोकांसोबत बसा, पुस्तकं वाचा, प्रेरणादायक कंटेंट बघा, नवीन कौशल्य शिका. POINT 5, ॲक्शन, ॲक्शन. योजना सर्वांकडे असते, स्वप्न सर्वजण पाहतात, पण ॲक्शन फार कमी लोक घेतात. काहीच परफेक्ट नसतं. योग्य वेळ कधीच येत नाही, संधी मिळत नाही, संधी घ्यावी लागते. आज सुरू करा, छोटा पाऊल घ्या, रोज एक टास्क पूर्ण करा. जीवन बदलणं सोपं नाही, पण ते अशक्य सुद्धा नाही. जर तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला, शिस्त ठेवली, वाईट सवया सोडल्या, चांगल्या लोकांसोबत राहिलात आणि ॲक्शन घेत राहिलात, तुमचं जीवन हंड्रेड पर्सेंट बदलणार आहे आणि तेही लवकरच. Believe in yourself. तुमच्यात क्षमता आहे. जर हा व्हिडिओ मनाला भिडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण आम्ही दररोज तुमच्या स्वप्नांना उभं करण्याचा काम करणार आहोत.